वाटते आता है ना माल आता. काल तोडले वाटते.
आता एका शेतकऱ्याने याच्यात मक्का लावलेली आहे. म्हणजे अशी एवढाली झालेली आहे, मुंगळा एवढाली.
बरोबर. हा ना, म्हणजे तेवढी जमीन समजा दोन्ही पिकं.
नाही ना, म्हणजे सावली पाहिजेत ना या पिकाले.
पिकाला, हां बरोबर आहे. आता उन्हाळ्याच्या.
तर मग सावलीमुळं काय आहे, त्या मक्कानं सावली पडते.
बरोबर.
फळ मोठं होते.
बरोबर. ते बघ पिऊ, आजोबा पॅकिंग करतात.
हो ना.
मला घरात बोर होते, मला काही फिरायला नाही ना.
घरात बोर होते? चल मग पकड हात.
बुलेट बी चालवतो आणि स्कूटर बी चालवतो. नाही का? मला बैलगाडी पण चालवता येते त्या दिवशी.
हा हा.
खेळली नाही तर नाही. एक काय.
हा. तिकडे सरळ रस्त्यानं चाल ना, पडशील. हो, सांगत होते मी शिवानी म्हणे आम्हाला खूप वेळ झाला म्हणे. तिथं जाऊन डेकोरेशन वगैरे करणं म्हणे बाकीचं सगळं.
हा, मग त्याच्यामुळं मग मला सोडायला कोण नाही.
हा. हो.
आणि ती पोरगी का मला घरच्या बाहेरच निघू दे अशी.
पायऱ्या.
तुम्ही वापस आलती का इकडं?
मग सोबत आली ना. हो.
हो का? मिळाली का मग रूम वगैरे कशी पाहिजे तशी?
हो, रूम बिम सगळं केलं. पहिलं आम्ही राहायचो तिथंच केलं.
नाही, ते मी बोलली होती त्या दिवशी म्हणे कसं सगळं जवळ असलं तर ते रूम आहे.
ते रूम घेतली.
हा, ते रूम म्हणे जसं मग ऑफिसच्या
त्यात गेलो होतो ते त्याच्यात झालं.
आमच्यासाठी प्रत्येक गोष्ट नवीन आहे.
असं स्लॅबचंच बांधलेलं ना, ते धाबा नाही राहिला आता.
हो ना. आम्ही धाब्यावर स्लॅब टाकला.
हा ना, असंच आहे ना.
हो, मातीचा काढून टाकला आम्ही आता या 10 वर्षात.
हा हा.
स्ट्रॉबेरीचं सरबत चालू आहे वाटते.
स्ट्रॉबेरीचं सरबत करावं होतं.
मी सकाळी जाऊन आणून ठेवली होती. मी आल्यावर यायले स्ट्रॉबेरीचं सरबत केल्या जाते, स्वयंपाक करायचा, जेवण करायचं आणि आरामशीर जायचं.
हा. हा.
शेतातून आलं मग चहा पाणी घेतलं तरी टेन्शन नाही.
हा हा.
मी इतकी सकाळी सकाळी उशीर झाला की मी लय परेशानी होते.
पहिले तर लागलीच नाही लवकर, नंतर मग इकून तिकून लागली तर त्याच्यात बाबा बाबा असे कसे सगळी कोणी येडा.
नगरच्या बाहेर निघलो म्हणे.
माझ्या
ठीक आहे. हा. मावशी आल्या.
वज्जा तबले आणले की.
करवा लागलं म्हणते.
रोज बनवत जा.
बर.
पिल्लू स्ट्रॉबेरी छान होती ज्यूस तर स्ट्रॉबेरी. आपली जन्मतारीख सांगावं लागते.
नाही.
सगळेजण असले की कुकर आहे ना ते छोटं.
हा.
ते काकाने पहिले पहिले तर ते काका.
हा.
मातीचं आहे कोणत्या?
हो ना, मातीची हंडी.
हो का? तिथं गावात भेटतात का तुमच्या?
नाही नाही, मी नाही याच्यावर.
नाही करून आणली असती.
मला तबली देत होता. हे बघा.
काय आणलं हे नाही?
आणि आम्हाला कशाला, आमच्या घरी कोण आहे छोटं छोटं.
ते आजी पडते ना.
हो, ती बैलगाडी.
नाही.
इकडे बघ.
ही लई छोटी आहे.
टाक याच्यात.
आणि ही ही ही
ते तिकडे एकदम झाड दिसले ना.
उचल. हा, घे. इकडे बघ, इकडे बघ. टाक.
नाही ना असं काही वांग्याची झाडं लावून हे कर, काही गवाराचे.
उमा, ही उडी कोण आहे?
वाटते आता आहे ना माल आता. काल तोडले वाटते.
मम्मा घे, मम्मा घे, मम्मा बघ.
टाक. हो, व्हेरी गुड.
आता इथे छोटे, चल आपण दुसरीकडे
हा,
हां.
शोधूया.
टिकतात त्या.
जास्त गलगट जास्त नाही टिकत.
मम्मा, टाटा.
अशा तोड म्हणजे मग 2 दिवस खायला.
बरोबर.
म्हणजे पिकल कमी तोडायचं म्हणजे कसं पिकेल आता घरी गेल्यावर खायापुरते तोडायची.
हम्म हम्म. बरोबर.
आता काही शिल्लक राहिलं नाही. लय थकली मी यावर्षी काम करू करू.
नाही. आता याचे ये ना, मी देते बांधून, ये.
मम्मा, मम्मा.
अरे इकडे ये ना, कल्ला नको करू, मी
मग हे एवढ्या एरियामध्ये मावशी हे म्हणजे अजून आहे कुठं घेतलेलं पीक की तुम्हीच घेतलं यावेळेस पहिल्यांदा?
हा नाही, मी इकडं डोणगावच्या खाली गाव आहे एक, बेलगाव म्हणून.
हम्म हम्म.
त्या माणसानं 8 एकर घे.
8 एकर.
हो.
म्हणजे असं जास्त प्रमाणात नाही समजा, आता त्यांचं पाहिल्यानंतर तुम्ही इथं समजा, पण मग परवडतं समजा.
हा नाही, त्यांना आम्ही सोबतच गेले.
हां, म्हणजे परवडतं पण आपल्या एरियात.
परवडते. हा, आपल्या एरियात परवडते, खूप परवडते, फक्त मार्केट नाही.
कारण आपल्याला हे म्हणजे तसं तर तिकडनं महाबळेश्वर वगैरे असेच येतात ना.
महाबळेश्वरच्या पेक्षा आपली स्ट्रॉबेरी गोड.
हां, कारण त्याही जे आपण जे रेडीमेड घेतो तर कधी कधी पॅकेटमधले आंबट निघतात वगैरे.
हा हा हा.
आता यातले आपण एकूण एक खाऊन पाहते ना, कुठलीच अशी जाणवली नाही.
हम्म.
आणि मी एवढे करून फ्रेश, म्हणजे डिलिव्हरी लोकांना फ्रेश पोहोचते ना.
ते
आपलं लोकल मार्केट. ही किती एकरात आहे आपली?
एक एकर, एक एकर.
हां, पूर्ण समजा.
हम्म.
आणि याचा पिकाचा कालावधी समजा?
6 महिन्यात, 2 महिन्यात लावल्याच्या नंतर 2 महिन्यानं
हम्म हम्म.
माल येणं सुरू होत.
पण मग आता याला आणखीन वर नवीन पानं येऊ राहिले.
पण ते नवीन पानं येतात, पण आता फळं नाही टिकत ना उन्हामुळं.
हम्म, उन्हामुळं थोडं, कारण त्याला थंडी पाहिजे ना.
हा, उन्हामुळं फळं टिकत नाही. थंडी पाहिजे. थंड वातावरणातलं पीक आहे नाही.
बरोबर आहे. मग याची काळजी मग समजा लावल्यापासून?
थंड वातावरण लावल्यापासून खूप म्हणजे तिसऱ्या दिवशी फवारणी, तिसऱ्या दिवशी खतं, तिसऱ्या दिवशी पाणी द्यावं लागते.
हम्म हम्म. बरोबर.
खूप हो त्याची हे होते. फवारणी केल्याशिवाय फळ मोठं होत नाही, खतं दिल्याशिवाय फळ मोठं होत नाही.
बरोबर आहे.
त्याला म्हणजे वेगवेगळे खतं द्यावं लागतात.
हम्म हम्म. पिऊ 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 पिऊ.
म्हणजे
मेहनत म्हणजे खतं वगैरे सर्व व्यवस्थित वेळच्या वेळी दिलं तर.
हां, सगळं वेळेच्या वेळी द्यावं लागतं, तेव्हा त्याचं उत्पन्न.
बरोबर.
म्हणजे लावण्याआधी आपल्यालाही समजा संभ्रम होताच, आपण यात यशस्वी होऊ किंवा नाही होऊ.
हो हो
आणि त्यानुसार समजा मेहनत घेतल्यानंतर पण मग आता समजलं की नाही चला आपण घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
मग आता 6 महिने समजा ही जी आपली जमीन हे राहील, मग यात आपण दुसरे पिकं घेऊ शकतो.
घेऊ शकतो. याच्या मधात मिरची घेते कोणी.
बरोबर.
कोणी दुसरं पीक लावते.
मम्मा घे मम्मा
आणि तसंही ते म्हणजे एका पिकानंतर जमिनीची थोडी सुपीकता हे झाली की परत दुसरं पीक सोबत देतातच ना.
हम्म. आता एका शेतकऱ्याने याच्यात मक्का लावलेली, म्हणजे अशी एवढाली झालेली आहे, मुंगळा एवढाली.
बरोबर. हा ना, म्हणजे तेवढी जमीन समजा दोन्ही पिकं
हां, नाही ना, म्हणजे सावली पाहिजेत ना या पिकाले.
पिकाला. हां बरोबर आहे. आता उन्हाळ्याच्या.
हां, तर मग सावलीमुळं काय आहे, त्या मक्यानं सावली पडते, फळ मोठं होते आणि खराब होत नाही.
बरोबर. बरोबर. मग याचा काय आपण बी की रोपच?
नाही, रोप महाबळेश्वरून रोपं आणावं लागतात.
रोपं समजा. हम्म, हम्म.
10 रुपयाचं एक रोप.
बरोबर.
एका एकरात 2 लाखाचं लागते.
एका एकरात 2 लाख जवळपास. मग मार्केट समजा आता आपल्याला बुलढाणा, जसं काका बुलढाण्याला आणतात, मेहकरमध्ये पण असेल ना?
बुलढाणा, हां, बुलढाणा. हा, मेहकरमध्ये क्वचित, म्हणजे मेहकरमध्ये एवढं घेत नाही तर, पण बुलढाण्याला बरेच घेतात.
हां, बुलढाण्याला बरोबर.
हां
मग हा समजा इमिडिएट ताबडतोबच हे करावं लागत असेल ना पॅक केल्यानंतर?
हां.
हां
पॅक केलं की पाठवून द्यायचं.
आणि ज्यावेळेस समजा आपल्याला जर हा दूर पाठवायचा असेल तर त्यावेळेस मग थोड्याशा कच्च्या कच्च्या किंवा थाड्या.
अशा
नाही, पुण्याला चालले ना आता.
हो ना, बरोबर.
म्हणून ह्या अशा जरा कच्चावर ठेवलं.
ताबडतोब.
हे बघा ले
हा. अर्धा.
आता लाईट बी लागते.
हां.
आम्ही हे नवीन घेतो.
आज मलाही विचारलं ना, मी सुट्टीचं सांगितल्यानंतर बरेच एक दोन पॅरेंट्सचे प्रश्न होते की कुठं चालले.
हां.
म्हटलं स्ट्रॉबेरीच्या शेतात. तर म्हणे आपल्याकडे आहे का पीक?
हां.
म्हटलं आता तेच माहिती घ्यायची, आपल्याकडे आहे का, त्यांनी घेतलंय. म्हटलं मे बी तुमचंही पहिलंच वर्ष आहे ना.
हो, पहिलं.
मग चला.
मम्मा मला दाबेली डोलायची होते.
टाक दीदी.
मम्मा मला दाबेली डोलायची होते.
हा जा जा. चला, वेगळा प्रयोग करण्याचं समाधान.
<laughs> केलं का
<laughs> पण मग असं प्रयोग यशस्वी ठरले की तेही समाधान वेगळंच असतं ना.
मग तेच झालं ना.
<laughs>
त्याची खूप दिवसापासून इच्छा होती काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी वेगळं करायचं.
बरोबर. मग याच्या आधी कोणती पिकं घ्यायची समजा मग काका आपले जे नेहमी रेग्युलर असतात इकडं तेच?
आम्ही सोयाबीन आणि
सोयाबीन.
हरभरा आणि सोयाबीन, गहू.
बरोबर. आणि आता हा म्हणजे यशस्वी होतं म्हटल्यानंतर आता आणखी मग हे वाढू शकते ना समजा, लोक आणखी करू शकतात.
पण याला मार्केटचा प्रॉब्लेम येतो ना.
मार्केटचा प्रॉब्लेम आणि परत काळजी पण समजा आता तुम्ही जेवढी काळजी घेतली.
हां. खूप खूप काळजी घ्यावी लागते. हो.
काळजी म्हणजे असं जमतच नाही, थोडं थोडं कमी जास्त.
बरोबर. आणि त्यात परत प्राण्यांचा हे समजा बाकीचे जे.
ते प्राण्याचा काही आम्हाला त्रास नाही लागला.
हं, हं.
चोरीचाही काही त्रास नाही झाला.
बरोबर.
पण मार्केटचा
मार्केट आणि समजा आता हे फक्त मधात जे अवकाळी आलं.
त्याचा एवढा परिणाम नाही होत.
हां, ते जास्त नसल्यामुळं समजा.
ते
पण मार्केट अवेलेबल होणं, कारण सगळ्यात महत्त्वाचं काय की आपण चांगल्या क्वालिटीची स्ट्रॉबेरी घेतोय व्यवस्थित. म्हणजे आता पाहिली तर सगळी म्हणजे ऑर्गॅनिकच आहे ना ही.
ऑर्गॅनिक. पण त्यात कसं झालंय माहिती आहे का, मार्केटमध्ये तो चालला पुण्याले, हा तर त्याच्यासोबत 4-5 पण हे बॉक्स द्यायचे. तिथं एक शेखर राहतो ना, हा तर म्हटलं त्याला पाठवून द्यावा. त्याला तिथं कंपनीत द्यायचे, त्याचे मित्र आहे ना. बस आता चारच पाहिजे ना.
आण आण.
ये बा. हा, काटे टोचतात ना <laughs> करते.
द्या आजोबांना जाऊ दे दे.
वा वा वा, काय मस्त लंब.
ते बघ पिऊ, आजोबा पॅकिंग करतात.
तो लागला गडबड.
हो ना, लगेच जाऊ द्या याच्यावर चिपकावून लगेच हे करून द्या.
ते दिगंबर वानखेडेची पोरांना नाही वाटते गाडी ती. तुम्हाला ऐकू येईल?
नाही, काय आहे?
ट्रक.
जमलं.
पुण्याला चालला तो ट्रक.
हां हां.
दिगंबर वानखेडेचा आहे, त्याच्यासोबत चालला आपला कानोडचा पोरगा. बोला.
ते लावायचं का वरून?
एकदा आमचं चिपकू द्या.
एकदा आमचं चिपकून जाऊ द्या आम्हाला.
जाऊ द्या, मग तुम्हाला निश्चित आहे.
यालेच नाही तो सोबत आता.
हा
धरले ना.
हो, पकडून धरा.
हुशारले.
कुठे जाऊ देणार ते?
हा बस स्टँडवर तो याचा ट्रक आहे ना.
कुठे? आपल्या बस स्टँडवर आहे ना?
आपल्या गाव.
हां.
आपल्या गाव.
हां हां हां.